त्याला
काशी फळ भोपळा.
काशीफळ भोपळा. आता आम्ही काशीफळ भोपळा चिरतोय, मस्त टेस्टी असतो, टेस्टी.
बापरे. हा हा.
आणि आत्याला एकदम नवीन कोरा करकरीत चाकू दिलेला आहे, पण तरी आत्याला लय ताकद लावावं लागायली. आ लय डेंजर आहे. थांब, राहू दे, आजू चाव आजू चिरण आत्ती उठू दे तो, राहू दे, लय डेंजर आहे.
हम्म, लय हम्म.
अगं फिरव ग बाई ते असं तर चाकू काढून बाहेर घुसतात.
वाडीला वाडीला पहिले असं आपटूनच फोडायचे.
अशा होईन सानू मॅम.
हो.
अगं ते फिरून घे ना तुझ्याकडं,
असंच करायचं.
तसा तिच्या अंगावर जाईल ना बाळ. तुझ्याकडे कर ना ते चाकूचं तोंड.
माझ्या तिच्याकडे तोंड.
मग बसवाच लागतं ना. छान वाटतंय का?
लय सेन्सर आहे.
असं फोडावं लागतं ते जाईन खाली.
हो.
हे नको, हे जाईन ते मधूनच तुटून. का नाही जायचं?
नाही, तसंच फोडत फोडायचे पहिले, वाडीकडे करायचे ना नेहमी.
अगं सानू, त्यात चाकू घालावा लागतो ग. आणि हा आम्ही आता काशीफळ भोपळा करणार आहेत, मस्त शिजवणार आहेत.
आता तिकडे द्यायचंय तुला म्हणून मग.
अरे खायचा तुला काशीफळ भोपळा? शेतात होते, आम्ही येताना एक आणला, नको नको म्हणलं तरी बाईचं लय चाललं होतं, घेऊन जा म्हणलं, चला त्या निमित्ताने तरी आम्ही खाऊ. हो ना,
हम्म.
वासच कसला भारी येतोय ना.
हम्म.
याच्या उपवासाला भाजी ते करतात नाही का?
ते कच्च्याची करते तर हे याला असं उकडूनच खावं लागतं.
होय होय. अगं ते सांबारला ते हेच असतो भोपळा.
होय.
हा,
असते मी
तुम्ही कसं खायचा भोपळा लहानपणी?
दुधात टाकून.
दुधात?
हम्म.
कोण द्यायचं तुम्हाला करून?
आजी आजी.
तुमची आजी?
हा.
बापरे, कशी करायची ती प्रोसेस?
असंच धरायचा, आपटायचा खाली. <laughs> चिरायला जड जातात ना.
हा हा, आपटायचं हे घ्यायचं की दणकन फरशी फुटायचे का?
हा हा, दोन्ही. तेव्हा कुठं फरशा होत्या घरात.
आणि मग ते सारवण उखलायचं नव्हतं?
नाही, असं कशावर तर दगड ते घ्यायचा.
होय. हा हा हा
नंतर वेळेस चिरून शिजवायचा.
हा हा.
ए बाय पटकन.
गाडग्यात तापवलेलं दूध.
गाडग्यात?
हा, पहिलं गाडगं, एवढं गाडगं होतं दुधाला आपल्या घरी.
बापरे, आणि ते चुलीवर फुटायचं नाही का गाडगं?
नाही, पहिले गाडगेच होते ना.
अच्छा, मग तेव्हापासूनच हे मातीच्या भांड्याची फॅशन आले काय?
हम्म, पहिले दही पण गाडग्यातच करत होते ना.
हो ग बाय. हा, जा ना मग. <laughs> हा.
दही पण गाडग्यात करत होते. मम्मीच लग्न होईपर्यंत मला वाटतं, नंतर नंतर
ए बाळ, चल ना ताट
लय दिवस.
नाही नाही, मी पण बघितलंय ना बाईने ते मोठा माठासारखा डेरा असायचा.
हा, ताक करायला गाडग.
हा, त्यात ती रवी आपली एक खांब होता, त्याला अशी रवी घुसळायचं.
ते संक्रांतीलाच तर तसे पाच आणायचे ते. आता कसे बोळके घेते तर तसे दुधाच्या दह्याच्या हिशोबाचेच आणायचे दरवर्षी.
होय, ते एवढं. बापरे.
मग ते वर्षभर जायचे पाच.
हं, भारीच की.
हो.
आणि ते चुलीवर तसंच ठेवायचं, हे त्यात शिजवायचं.
हा, दूध किती भारी लागत होत.
हा, दूधचा.
नाही, हे पातेल्यात बी शिजवायला जमत होत.
हम्म हम्म हम्म.
दूध तर गाडग्यातच लागायचं.
होय.
दूध छान.
कसलं भारी लागत असेल.
पुन्हा ते साय खरडलेली मला आणि पप्पाला तर लईच आवडायची.
त्या कांड त्यातली कशी खरडायची बाई.
हा, चमच्याने. पप्पा तर लय साय खायचे, मी पण.
पप्पांना लय काय काय आवडायचं लहानपणी, चटण्या.
हा. तिकडं सकंडवाडीला नेलतं एकदा आईने, लहान होते तेव्हा.
हा.
तिथं बी तसंच करायची, वरची सगळी सायच काढून आणायची वाटतं.
अयो, मग खवळायचे का त्या?
देत असेल थोडंफार आता.
सकून वडील म्हणजे तेच ना दादाच्या बहिणीकड.
हा, त्याची
त्यांना सासू सासरे असतील की तेव्हा.
असतील ते मला नाही कळत, पप्पा जायचे ना आई सोबत पहिले.
हा.
आम्हाला नव्हतं कधी, म्हणजे माझ्या कळण्यात ते इकडेच आले राहायला.
हा हा.
आंबे राहायचे लय त्यांच्या इकडे.
होय. आंबे आपल्याकडे पण लहानपणी लय होते की नाही?
पण त्यांच्याकडे जास्त होते.
हा का पिढीला.
त्यांच्याकडे आणखी पण येतं, ते आणायला जातात ना गाडी भरून.
होय. आंबे नाही भेटले ते मग ते म्हणजे आमचं मला भैयाला तरी थोडे भेटले असतील.
हम्म.
विकी पप्पू परत हे लेवलच्या सगळ्या पोरांना अजिबातच नाही. आता त्यांच्या पोरांना लय भेटतील.
हम्म.
आपण भरपूर आंबा लावलाय. <laughs> हा ना, कुणीच ठेवाय ना कैऱ्या.
लावलाय पण ठेवीत नाहीत ना.
चला आता आम्ही हे मस्त कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत.
हा, खाली तूप टाकायचं ना असंच ठेवायचं.
आमच्याकडे मातीचं भांडं नाही, मातीचं गाडगं नाही आहे. चालेल ना, करतो ते प्रोसेस आता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत नाही? आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला इथे आम्ही तो जो भोपळा कट करून घेतलाय ना त्याला आत्या शिजायला टाकते. ते मस्त शिजवून घ्यायचं आणि दूध टाकून अजून काय टाकायचं, साखर, दूध आणि थोडंसं तूप परत एकदा टाकून मिक्स करून खीरसारखं ते असं घट्ट करायचं आणि ते चमच्याने खायचं.
साखर नंतर
खूप सुंदर लागतं. याची खीर केली तरी चालत असेल ना? हम्म. तर हो, खाताना खूप सुंदर लागतं, मला तर फार आवडतं.
ते नंतर खीर सारखंच होतं ना आपण खाताना.
ते बनवतोय, आत्याला आवडतं, मला आवडतं, संजयला आवडतं आणि शिवायला पण आवडतं. त्याला गोड आवडतं बऱ्यापैकी. तर आता हे मोठ्या कुकरला लावतोय, तुम्हाला दाखवते. नाही दुसरं घे, नाही ते धुवून घ्यावं लागेल. हां घेते, छान आहे. तर ना आम्ही अशा फोडी कट केल्या. आत्याचं साल काढलं का?
काढलं काढलं नंतर.
बरं, साल काढलं आणि हे ना साल असं ठेवलंय का तर ते असं खाली ठेवायचं आपल्याला. का ग?
कुत्र उलट झालं लागल लागल.
हा तसं ठेवायचं का? बर, कारण ते खाली डागू नये म्हणून. आणि सगळं तूप टाकले, आपल्याला पाण्याचा थोडाही वापर नाही करायचा आहे.
फोडी ठेवायच्या असे
साल असल्यावर काय काय
असं ठेवायच्या, मग साल खाली करायची ते.
हा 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 म्हणजे ते डागणार नाही ना. थांब, साल खाली ठेवलं आणि त्याच्यावर एक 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 फोड ठेवायची. पाणी वगैरे काय अजिबात काय टाकायचं नाही. किती शिट्ट्या घ्यायचा?
एखाद्या थोडी कमी गॅस ठेवून घ्यायचं, थोडं दहा मिनिटं शिजलं.
बर, पाच पाच मिनिट का दहा मिनिट?
दहा मिनिट ठेवायचे कमी गॅस.
बर, एक ते दोन शिट्ट्या, दोन शिट्ट्या घेऊ आणि दहा मिनिट कमी गॅसवर ठेवू.
हा.
चालतंय. अशा प्रकारे आम्ही हे बनव.
हा सगळ्या बसतील, नाही बसल्या तर दुसऱ्यात लावू. आज आत्या करते देवपूजा. होय, मस्त देवपूजा चालली आत्याची. आज म्हणली मी करते, तर म्हणलं कर. आणि मी इकडे बनवतीये भाजी. तर मी बटाटा आणि हे घेवडा, कोणी याला वालाचे शेंग पण म्हणतात, ती भाजी मिक्स बनवते. तेल, थोडासा लसण, जिरी, मोहरी, हळद, थोडे धनेपूड, थोडंसं मीठ टाकले आणि पहिल्यांदा बटाटा हे थोडंसं कुक करून घेतलंय, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो. एक पन्नास टक्के बटाटा शिजले, त्यानंतर आता हे टाकणार आहे. तर घेवडा कमी होता म्हणून अशी मिक्स भाजी केली, पण छान लागते कधी कधी. तर आता मीठ चवीप्रमाणे आणि हे छान सगळं मिक्स करून याला आता झाकण ठेवते एकदा. हे मस्त शिजत आले. वरनं थोडंसं लसण आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट मिक्सरमधनं काढून टाकले. हे आता दोन मिनिट ठेवते आणि तिखट टाकायचे आता, लाल तिखट, आणि सगळं मिक्स करायचं दोन मिनिट. छान मीडियम गॅसवर हे शिजू देते आणि आणि मस्त आपली साधी सोपी आलू घेवडा भाजी रेडी. कसं झालं जेवण?
भारी.
मस्त. आम्ही परत काय काय आम्ही परत परत हा
हला वाटाना, हला वाटाना जागेवरच.
मला तसंच झालंय. बच्चू चेंज करून या, चल जेवायला. वहिनी वहिनीने आज जेवणच नाही केलं नीट, आज त्यांना करमनच केले. भावाची आठवण यायली माझ्या लयच त्यांना.
भाऊ सकाळपासून फोन लावतोय, आज तर सकाळी दोनदा आलता.
होय होय आता बापरे. चालेल, येते येते. आणि आम्ही चावी ठेवली होती तिथं. आम्हाला आरव मुळे ना सगळ्या चाव्या लपवून ठेवावं लागतात, नाही तर आरव बाबा बाबा बाबा. होय अश्विनी,
अजून काय का?
आरव मुळे आमच्या सगळ्या टेबलवरचं सामान इकडं वरती कसं पण जाऊन बसलं. चावी लपवून ठेवावी लागते. आणखी काय लपवून ठेवलंय आपण वर?
काय?
काय ठेवलंय असं?
सगळं सामान वरती.
एवढा परेशान करतोय, हे ओढ ते ओढ, मी पाणी सांडू सांगतो आणि करतो. आणि टीव्हीचं बटन हाताला ते टीव्हीच बघू देत नाही, लोक जातो टीव्ही बंद करतो. आणि काल आत्या सिरियल टीव्हीला बघत होते, मला आले म्हणतो आत्या आजी टीव्ही बघते, तिला सांग बंद करायचं, तिला नाही टीव्ही बघू द्यायचं. म्हणलं बघू दे ना, मी ऐकणं म्हणून स्वतः आला आणि टीव्ही बंद केली. जवळजवळ चार ते पाच वेळा त्याने टीव्ही बंद केली. आत्याला नाहीच टीव्ही बघू दे, असलं आगाव आहे. तर चला आता ना प्लॅन असा आहे, आम्ही चाललो हातलाई देवीला. ह्या सगळ्यांना देवी फिरून आणावं, इथं दुसरीकडे कुठे काय न्यावं काय करावं असं एकही स्पॉट नाही की फिरून आणण्यासारखा. आणि मग काय करायचं काय नाही म्हणून ठरवलं चला आपण जाऊया हातलाई देवीला. आणि मग आता हातलाई देवीला चाललोय, तिथं थोडा वेळ एन्जॉय करतो, मस्त मुलं खेळतील, आम्ही थोडा वेळ बसू. मी ना इथं राहायला आल्यापासून एकदाच गेली देवीला, ते पण मागच्या वर्षी नवरात्रात, ह्या वर्षी नवरात्रात पण जाणं झालं ना. चला माझंही दर्शन होईल आणि ह्या सगळ्यांनाही मंदिर बघता येईल, त्याच्यामुळे जाऊन येतो. चलो लाईट सगळ्या ऑफ करा आणि निघा. नको मीच करते. किती अंधार झाला आपल्याला यायला. पाय खाली घे ना.
बाळ दिसतंय का खाली बसलाय?
अजून कसं काय ते हे काय हे येत ना खालून चालत यायचे.
कोणती होय.
आम्ही आलोय पण असं उशीर आलोय की बस एवढं सुंदर नजारा आहे हो ना, बघण्यासाठी बसण्यासाठी एवढं सुंदर आहे, पण आम्हाला खूप उशीर झाला.
हा लवकर यायला पाहिजे होत.
चला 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 चप्पल चला. ह्या देवीचं महत्व आहे, ऊन वारा पाऊस काही असो तिच्या डोक्यावर छत नाहीये.
चप्पल काढ ना रे खालून.
हे बघ तिथनं तेवढं उघडे, वरनं पण स्लॅब उघडे. हा पाऊस आला तरी तिच्या अंगावर पडतो. पहिल्यापासून नाहीये तिचं काहीतरी हे आहे ते आख्यायिका. छत किती सुंदर आता कलर दिला. मी तेव्हा आलते तेव्हा तर खूप साधं वाटत होतं, आता बरंच छान केलंय. काय का उघडं? हम्म.
आणि आम्ही निघालो रिटर्न. काय अंधारात आलो, काय दिसलं नाही काय नाही, पण फार सुंदर होतं इथं सगळं. जर पाहण्यासारखं जर थांबलं असतं तर बरं झालं असतं. चला तुम्हाला.